नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघा, PM KISANचा एकोणीसवा हप्त्याचा आत्ताच वितरण मागं झालेलं आहे. आत्ता जो येणारा हप्ता आहे तो विसावा हप्ता आहे, परंतु या संबंधित एक शासनाने मोठी अपडेट दिलेली आहे. तर बघा, ही अपडेट नेमकी काय आहे तर तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, आता ॲग्रीस्टॅकवर प्रत्येक शेतकऱ्याने नोंदणी करणे हे गरजेचं आहे आणि त्याच संबंधी त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की जो जूनमध्ये येणारा हप्ता येणारा हप्ता होता PM KISANचा विसावा, तर त्यासाठी थोडा विलंब लागणार आहे. तर बघा, त्यांनी काय केलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवरती अजूनही नोंदणी केलेली नाही त्यांच्यासाठी अजून मुदत वाढवली आहे किंवा जो काही शेतकऱ्यांचा इतर काही प्रॉब्लेम असेल तर तो दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी अजून ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करण्यासाठी पंधरा जूनचा कालावधी दिलेला आहे. तसेच ज्यांचं कोणाचं ई के वाय सी बाकी असेल त्यांनीसुद्धा ई के वाय सी पंधरा जूनच्या अगोदर करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करा नोंदणी करा अशा प्रकारे वारंवार सांगणार सांगितलं जात होतं, परंतु तरीही अजूनही जवळजवळ वीस टक्के शेतकरी यापासून वंचित आहेत. हे शासनाच्या ज्यावेळेस लक्षात आले त्यावेळेस त्यांनी असा निर्णय घेतला की PM KISANचा विसाव्या हप्त्याचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना भेटला पाहिजे आणि याच्यापासून कोणीही शेतकरी वंचित राहू नये. कारण एकदा सगळी माहिती सगळा डाटा गोळा केल्यानंतर त्याच्यामध्ये बरेच शेतकरी वंचित राहतात, त्याच्यासाठी परत नवीन प्रोसेस करावी लागते. त्याच्यामुळे शासनाने पंधरा जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपलं जर फार्मर I D नसेल किंवा ई के वाय सी बाकी असेल किंवा डी बी टीला काही प्रॉब्लेम असेल तर हे त्यांनी तात्काळ पंधरा जूनच्या अगोदर करून घ्यायचं आहे. आता जर ही तारीख पंधरा जूनची दिलेली असेल त्याच्यामुळे हप्त्याला अजून थोडा लेट होऊ शकतो. साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये PM KISANचा विसावा हप्ता येऊ शकतो. त्याच्यामुळे ज्या कोणी शेतकऱ्यांचं अजूनही जर काही बाकी असेल तर त्यांनी ते दुरुस्ती करून घ्यायचं आहे. धन्यवाद.